श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही गौरीची गाणी म्हणून दाखवते. मी स्वतः रचलेली, तयार केलेली गाणी आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आली ग गौराई, आली सोन्याच्या पावलान, सोन्याच्या पावलान, आली सोन्याच्या पावलान, आली सोन्याच्या पावलान, वाडा चढती डवलान, चढती डवलान, वाडा चढती डवलान. आली ग गौराई, आली बांध ग बांदुऱ्यान, बांध ग बांदुऱ्यान, आली बांध ग बांदुऱ्यान. बंधूचा बाई वाडा, वाडा पोसती पदरान, पुसती पदरान, वाडा पुसती पदरान. आली ग गौराई, आली उठत बसईत, आली उठत बसईत, आली उठत बसईत, आली उठत बसईत, वाडा बंधूचा पुसईत, बंधूचा पुसईत, वाडा बंधूचा पुसईत. आली ग गौराई, नाही लागत सोबईत, नाही लागत सोबईत, नाही लागत सोबईत. वाडा बंधूचा बगईत, वाडा बंधूचा बगईत, बंधूचा बगईत, वाडा बंधूचा बगईत. आली ग गौराई, आली राना ग रानामधी, राना ग रानामधी, आली राना ग रानामधी. बंधूच्या विहिरी लाग, विहिरी लाग पाय धुती, विहिरीला पाय धुती, बंधूच्या विहिरीला पाय धुती. आली ग गौराई, आली पांगळ्या पायाची, पांगळ्या पायाची, आली पांगळ्या पायाची. माझ्या लाडक्या राघुईच्या तिघ जन्माला जायाची, जन्माला जायाची, तिघ जन्माला जायाची. आली ग गौराई, दीड दिसाची पावईनी, दीड दिसाची पावईनी, दीड दिसाची पावईनी. लाडका बाई बंधू घेतो जरीची पैठणी, घेतो पैठणी जरीची, घेतो पैठणी जरीची, पैठणी जरीची, घेतो पैठणी जरीची. मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ.